कुंज कुंज डोळे बाई सुपायवडे कान. कुंज कुंज डोळे बाई सुपायवडे कान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. हळदी नको कुंकू नको गुलालाचा मान. हळदी नको कुंकू नको गुलालाचा मान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे बाई सुपायवडे कान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. बेल नको फुल नको दुर्वाचा त्याला मान. बेल नको फुल नको दुर्वाचा त्याला मान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे बाई सुपायवडे कान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. पुरण नको पोळी नको मोदकाचा त्याला मान. पुरण नको पोळी नको मोदकाचा त्याला मान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे बाई सुपायवडे कान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. गाडी नको घोडा नको उंदराचे त्याचे वाहन. गाडी नको घोडा नको उंदराचे त्याचे वाहन. पार्वतीचा गणपती बाई दिसतो किती छान.
पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे बाई सुपा एवढे कान. कुंज कुंज डोळे बाई सुपा एवढे कान. पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. गणपती माझा लय सुंदर, नाकी डोळे हा दिसतो छान. गणपती माझा लय सुंदर, नाकी डोळी हा दिसतो छान. त्याच्या चरणी मी माथा ठेविला, गणपतीला गुलाल मी वाहिला. त्याच्या चरणी मी माथा ठेविला, गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. गौरी गजानन हा गणपती, कार्यारंभे पूजिते मूर्ती. गौरी गजानन हा गणपती, कार्यारंभी पूजिते मूर्ती. फुल जास्वंदी हार मी ओविला, गणपतीला गुलाल मी वाहिला. फुल जास्वंदी हार मी ओविला, गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. गजर झाला ग ढोल ताशाचा, गजर झाला ग ढोल ताशाचा, हृदय झाला माझा आनंद. गजर झाला ग ढोल ताशाचा, हृदय झाला माझा आनंद. मानाचा हराळी दुर्वा मी वाहिला, गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. अष्टविनायक महागणपती, धूप दीप लावून करते आरती. अष्टविनायक महागणपती, धूप दीप लावून करते आरती. मोदकाचा प्रसाद ठेविला, गणपतीला गुलाल मी वाहिला. मोदकाचा प्रसाद ठेविला, गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले. मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. ढोल नगारे वाजू लागले, ढोल नगारे वाजू लागले, सुरसनईचे घुमू लागले, सुरसनईचे घुमू लागले. माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. चौरंगावरी माझे देव बैसले, चौरंगावरी माझे देव बैसले. भक्तजन सारे आनंदी झाले, भक्तजन सारे आनंदी झाले. माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. उकडीचे मोदक मी देवाला केले, उकडीचे मोदक मी देवाला केले. दुर्वा जास्वंद देवा चरणी वाहिले, दुर्वा जास्वंद देवा चरणी वाहिले. माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. आरती करण्या सारे भाविक जमले, आरती करण्या सारे भाविक जमले. मोरया मोरया गजर करू लागले, मोरया मोरया गजर करू लागले. माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. गौराई मातेचे घरा आगमन झाले, औसा भरोनी तिचे पूजन केले, औसा भरोनी तिचे पूजन केले. माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. सोहळा पाहुनी देव प्रसन्न झाले, सोहळा पाहुनी देव प्रसन्न झाले. आशीर्वाद भक्तांना देऊ लागले, आशीर्वाद भक्तांना देऊ लागले. माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. श्रीकृष्णाने या कवन रचिले, श्रीकृष्णाने या कवन रचिले. गणेशाने वरद हस्त डोई ठेविले, गणेशाने वरद हस्त डोई ठेविले. माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले.
आला रे आला रे आला रे आला रे आला रे बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे, बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे, आला रे आला रे आला रे आला रे आला रे बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे, हो बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे. माझा मंगल मूर्ती आला, हा गौरी नंदन आला, माझा मंगल मूर्ती आला, हा गौरी नंदन आला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, हो आला रे आला रे आला रे आला रे आला रे बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे, बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे. दुर्वा जास्वंदी फुले वाहूया, लाडू मोदक नैवेद्य देऊया. दुर्वा जास्वंदी फुले वाहूया, लाडू मोदक नैवेद्य देऊया. आरती गजर आपण करूया आणि गोड गोड गाणी गाऊया. आरती गजर आपण करूया आणि गोड गोड गाणी गाऊया. हो आला रे आला रे आला रे आला रे आला रे बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे, बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे. गणगणाचा हा गजानन झाला पार्वतीचा नंदन. गणगणाचा हा गजानन झाला पार्वतीचा नंदन. धुम धुमले त्रिभुवन, धुम धुमले त्रिभुवन. आला रे आला रे आला रे आला रे आला रे, आला रे आला रे आला रे आला रे आला रे, बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे, बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे, हो बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला.